कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय का कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण मी एस पी मला अशी बातमी काना पडली होती कि कोणाला एकाला अटक केल्याची बातमी सीआयडी ने अटक केली असं त्यांनी माहिती दिली होती ती खरी का कुठे हे कन्फर्म करण्यासाठी मी एसपींना फोन लावला परंतु एसपीने सुद्धा सांगितलं की त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे आलेली नाही मी सुद्धा त्याचा पाठपुरावा करतोय कारण की ह्या हत्याकांडामध्ये हत्याकांडच म्हणलं पाहिजे याच्यामध्ये अनेक एजन्सी पोलिसांच्या मार्फत सुद्धा इन्वॉल्व्ह केलेले आहेत म्हणून आरोपीची अटक केल्यानंतर गुप्तता पाळणे सुद्धा होऊ शकतं किंवा त्याला अटक केली की नाही याचा दुजोरा जोपर्यंत अधिकृतपणे जाहीर करत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करता येणार विरोधक धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आरोप करता त्यांच्या संबंधित तो मुख्य आरोप आहे असं सांगितलं जाते आता पालकमंत्री तुम्ही ह्या संतोष देशमुखाच्या हत्येला राजकारणामध्ये आणू नका विरोधक काय म्हणतात मग सत्ताधारी काय म्हणतात मला या गोष्टीमध्ये रस नाही आमची भूमिका स्पष्ट आहे की ह्या संतोष देशमुखच्या हत्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात असेल व तो कोणीही असो कोणत्याही पक्षाचा असो त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे एखाद्याच्या हत्या होते त्या टायमाला मला जो आता फोटो दाखवला देशमुख त्यांच्या भावाने त्याच्यामध्ये जे काही मुलं दाखवले ते चोवीस ते सव्वीस वर्षांची मुलं आहेत आणि मग त्यांना सांगणारा कोण कुणा कोणाच्या मार्फत ती हत्या झाली कोणी यांना हे सांग करायला लावलं या सगळ्या गोष्टी तपासामध्ये येतील आणि ज्यांचाही हात असेल त्यांना हे सरकार माफ करणार नाही हे असं मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं शिंदे साहेबांनी चर्चा झाली की या विषयावर त्यांनी इथं भेट दिली मी कोणाशीही चर्चा केलेली नाही मला एकनाथ शिंदे साहेबांनी पाठवलेलं आहे त्यानुसार मी या ठिकाणी आलो मी पोलीस अधीक्षकांशी चर्चा केली आणि डायरेक्ट या ठिकाणी आलेलो शिंदे साहेबांचं काय म्हणणं होतं आपल्याशी काही चर्चा झाली शिंदे साहेबांचा आम्हाला आणि उदय सामंत साहेबांना स्पष्टपणे निर्देश आहेत तुम्ही जाऊन वस्तुस्थितीचा अहवाल आम्हाला द्या आणि जी काही घटना घडली त्या कुटुंबाला जाऊन भेटणे त्यांना दिलासा देणं हे सुद्धा त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही त्यांना दिलासा द्यायला तर आलोच आहोत परंतु या घटनेच्या खोलापर्यंत जायचा प्रयत्न आम्ही करतोय आणि ती सर्व माहिती एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहोत आज पंधरा दिवस झाले सर आज पंधरा दिवस झाले घटना आमचं अधिवेशन संपल्यानंतर आम्ही पहिल्यांदा इकडे येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला या गोष्टीमध्ये माणूस की या नात्याने ह्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होणं आमचे कर्तव्य आम्ही समजतो आम्हाला राजकारण म्हणून आम्ही आलेलो नाही आम्हाला त्या संतोषच्या न्याय द्यायचा आमचा प्रयत्न आहे आता आपण बोलताना असं म्हणाल की संतोषचं घर वगैरे गळते मुख्यमंत्र्यांनी काहीतरी जाहीर घर केलं तुमच्या मार्फत अशी माहिती येते ती खरी आहे आता थोड्या वेळामध्ये उदय सामंत येतील निश्चित आम्ही असं कुटुंब वाऱ्यावर सोडणार नाही आणि निश्चित त्याचा तुम्हाला सुद्धा प्रत्यय येईल शासनाची मदत ही वेगळी राहणार आहे कक्ष आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि ही थोड्या वेळामध्ये उदय सामंत देऊन या ठिकाणी मदत जाहीर करते करतेसी पण बोलला स्वतः त्यांच्या कुटुंबाची भेटला तुम्हाला काय जाणवते विरोधकडून आरोप केले जातात की खंडणी आणि काही राजकीय ही सगळी घटना घडत तुमचं काय निरीक्षण आहे नाही हे खंडणीचाच प्रकार आहे हा प्रकार खंडणीचाच आहे आणि एक दहशत महाजन ज्याला म्हणतात ज्या पद्धतीने एखाद्यावर अटॅक करणं किंवा एखाद्याला मारणं ह्या त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न केले के आहे की आमच्या नादाला जर लागाल तर तुम्हाला याच पद्धतीने आम्ही मारू म्हणजे ही जी काही दहशत आहे ही फार भयानक आहे भविष्यामध्ये जर ही दहशत बीड जिल्ह्यावर जर एक प्रस्थापित झाली तर या बीड जिल्हा हा बाकीच्या राज्यापेक्षाही पुढे जाईल आणि मला या जिल्ह्याचं नाव हे ब्लॅक लिस्ट असल्यासारखं होईल कोणी इथं ना उद्योग येतील ना इथं कोणी अधिकारी काम दहशत करे दर्शक नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है इसके लिए चाहिए मेहनत लगन और भरोसा और इसी भरोसे के साथ टैबा कैटर एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन जैसे वेडिंग के लिए प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए गए दिए नंबर पर आज ही कांटेक्ट करें